जय आदिवासी मित्रांनो, अ, मी pramod gahala आणि तुम्ही पाहता pramod gahala vlogs हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आजची आहे सात तारीख आणि जे अ, धामणी धरण आणि त्याच्या खालचा कवडा धरण यांच्या जे खालते आहेत म्हणजेच पाटाचं पाणी, तर उन्हाळ्यामध्ये अ, भात लागवड करतात. तर अ, सध्या भात लागवड होऊन झालेलं आहे आणि भात पिकायला सुरुवात होलेलं आहे आणि सध्या आता कापायला सुरुवात केलेलं आहे. आणि जस्ट मे महिन्याची सात तारीख आहे आणि पाण्याला म्हणजे जोरदार सुरुवात झालेली आहे. तर जे काही आपल्या लोकांचे नुकसान झालेलं आहे ते या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, मी सध्या डाहणु तालुक्यातील गंजाड या ठिकाणी आहे आणि तुम्हाला जे काही नुकसान झालेलं आहे या व्हिडिओतून पाहायला भेटेल. तर नक्कीच हा व्हिडिओ भरपूर म्हणजे भरपूर असा लोकांना शेअर करा आणि अ, कळवा की किती म्हणजे नुकसान झालं आहे. आपले एवढी म्हणजे अ, कष्ट का काबाड कष्ट करतो आणि त्याच्यात नुकसान झालेलं आहे. तर अ, नक्कीच व्हिडिओ भरपूर शेअर करा. तर मी सध्या आता शेतामध्ये जातो आणि काय नुकसान झालेलं आहे, भात भात तर भरपूर कापून टाकलेला आहे आणि बांधायचा चालू होता, परंतु कालपासून जोरात पाणी चालू आहे. तर नक्कीच आता आम्ही शेतात तुम्ही पाहतच हवस नाही, अ, भात म्हणजे सगळा कापून टाकेला आहे ना, किती म्हणजे सगळा पाणी आता जवळजवळ सगळा भात पाण्यात भिजून गेला आहे. तर आपले एवढी मेहनत करायची आहे ना, हे पाण्याने अवकाळी पाऊस म्हणजे जसं आता किती कडक उन्हाळ्याचा दिवस चालू होता आणि मे महिन्यात पाऊस चालू झाला आहे ना, सगळा भात अ, मोठी नुकसान करून टाकलेलं आहे पाण्याने. तर अ, पाहू आता किती नुकसान झाले आहे पाण्या अ, आपल्या भाताची. अ, मित्रांनो, तुम्ही पाहतच हवस माझ्या पाठीमागून जो या इकडचे म्हणजे मी सध्या गंजाडला आहो आणि लोकांनी भरपूर म्हणजे भरपूर असा भात कापून टाकलेला आहे उन्हाळचा आणि पाऊस असा त्यांच्या मनात पण नसेल विचार काय सध्या आता पाणी चालू होल, पाणी पडेल आणि आपले भाताचं नुकसान होल. तर अ, नक्कीच हा व्हिडिओ आपल्या जे सरकार आहे त्यांच्यापर्यंत हो व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तुम्ही पाहू शकता चारी बाजून म्हणजे अर्धेक लोकांनी तर भात म्हणजे गोलाटा आहे सुरुवात केली आहे. तुम्ही माझे म-, मघारून पाहतोच हवस आणि अर्धेक इकडं तुम्ही पाहतो शेत अख्खा म्हणजे तल्यासारखा भरून गेला आहे ना, सगळा भात पाण्यात भिजून गेला आहे. तर आपल्या हे एवढी मेहनत करायची जे आपल्या अगोदरचा म्हणजे जे आवनीचं तर आपले काय सांगू शकत नाही कधी पाणी प-, येईल कधी नाही, पण सध्या आता उन्हाळ्याचा भर सीझन उन्हाळा चालू आहे, कडक ऊन पडत आहे आणि अशा उन्हात जर पाणी पडला आणि आपले एवढी मेहनत करायची आणि ते प-, जर आपला जे भात आहे ते जर भिजून जाल तर आपल्याला किती वाईट वाटतं. तर तेच या व्हिडिओतून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. असं व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि जे पण लोकांचं नुकसान झालं आहे ते थोडक्यात जर, अ, आपल्या सरकारने जर भरून दिली तर म्हणजे भारी होईल. कारण तुम्ही पाहतच हवस सगळीकडे लोकांची धावपळ चालू आहे.
आधी लोक तर घरामध्ये खुशाल म्हणजे अ, पाणी पडत आहे तर जिकडे तिकडे झोपून निजून गेले असतील, पण जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे आणि भात एवढा कापून टाकलेला आहे. अजून एवढा भात कापायचा आहे ना, जर असाच पाणी पडत राहिला तर किती किती म्हणजे किती नुकसान होतं. आपली एवढी मेहनत करायची आणि असा आपला अ, भात जर पाण्याने भिजला तर किती आपल्याला वाईट वाटतं. इकडंच हेच नाही तर तुम्ही पाहू शकता त्या साईडला पण अ, लोकांचं कितीतरी नुकसान झालं आहे. तिकडे पण लोकांनी सगळीकडे म्हणजे जास्ती जर पाणी आला तर सगळा भात वाहून जाईल, त्यासाठी लोकांनी सगळा भात एक एक साईडला जमा करून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. शकता इकडे एक दादा आहे, त्याने सगळा भात अ, म्हणजे हो एक मेन नाला आहे, हो हो मेन नाला आहे तो सगळा भरून वाहायला लागला आहे आणि दादा तिकडं भात गोला करायला लागला आहे, कारण की जर जोरात पाणी आला तर अ, सगळा भात अ, न जे ओहलात सगळा वाहून जाईल. तर दादा तिकडं किती मेहनत करत आहेत, आपल्या उन्हाळ्यात किती मेहनत करून म- भात लावलेला आहे आणि तोच जर भात अ, ओहलाच्या अ, प्रवाहात जर वाहन गेला तर किती म्हणजे किती नुकसान होईल. त्यासाठी दादा किती काबाड कष्ट करतात आणि भात गोला करायला त्यांनी एक ठिकाणी घेतला आहे. तेच नाही तर सगळीकडे तुम्ही बघू शकता त्या तिकडे साईडला पण किती लोकांनी अ, भात कापून टाकला होता आणि पाणी पडल्यामुळे सगळीकडे धावपळ चालू आहे.